नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे vadapav संग आपण चटणी कशी बनवायची ते. ते बघा साहित्य, हळद घेतलेली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं मी किसून आणि भाजून घेतलेलं आहे. याच्यात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण अशा सोलून नाही टाकलेल्या, अशाच टाकलेल्या आहेत. तर त्या जवळजवळ 10-15 घेतलेल्या आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे अर्धी वाटी आणि या चूर घेतलेला आहे. वडापावाचा जो चूर उरतो ना, तर तसा मी चूर बनवून घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. शेंगदाणे घालूया, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते पण यात घालून घेऊया. आता हे आपण अगोदर थोडंसं वाटून मिक्सरला मी बारीक करून घेते. ते बघा, मी मिक्सरला असं थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण चुरा करून ठेवलेला आहे, तो आता याच्यामध्ये आपण अर्धाच घालून घेणार आहे, कारण आपलं भांडं छोटं आहे मिक्सरचं ना, त्याच्यामुळे. ते हे परत मी बारीक करून घेते. ते बघा, मी वाटलेलं आहे. आता याच्यात आपण थोडंसं अजून पाणी घालून हे मिक्सरला अजून एकदा फिरून घेऊया. ते बघा, आपण पाणी घालून हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. ते बघा, एकदम अशी पाहिजे, हे लई घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. ते बघा, आपली चटणी बनवून झालेली. मी आता ती बाउलमध्ये काढून घेतली. अशी चटणी तुम्ही वडापावाबरोबर बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.